हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता कालपासून तर आपण ब्लॉग स्टार्ट केलेत, तर आज पण आता डेली आपण ब्लॉग स्टार्ट करणार, कारण की आपण रात्री बाहेरच फिरत असतो अं, कामासाठी. तर अं, मस्त ब्लॉग पण होतात, वापस इथं आल्यावरती पण कंटेंट असतो आपल्यासाठी मैदानात जाऊन. तर आता बघूयात, आज चाललो आहे दुसऱ्या माणसासोबत. तर अं, म- म्हणजे पोरगाच येतो जितू म्हणून. तर त्यासोबत आधी पण मी फिरलो आहे, भरपूर वेळा फिरलो आहे, तर आज पण त्यासोबतच आहे. तर बघूयात आता, अं, त्याला मॅसेज केला आहे किंवा तो कॉल करेल मला, तेव्हा आपण जाऊ, तो सांगेल तिथे. आणि वापस तो तर बाईकवरती फिरतो, तर मग बाईकवरती अजून मजा येते. तर आता बघूयात. आता मी रेडी वगैरे तर झाले, दहा पावणे दहा झालेत. मस्त आता जाऊ, बघू तो कधी कॉल करतो किंवा मॅसेज करतोय, मग आपण निघू इथून. तर मित्रांनो आता मी निघतोय घरनं, आता बघूयात, लॉक तर लावतो, जातो, मग येऊ दुपारी आपण घरी. आणि आज भेटेल यायला दुपारी घरी, कारण की आज आपण इथंच आहे, अं, आझादनगर इकडेच वृंदावन साईडलाच आहे आपण. तर अं, बघू आता लवकर उरकू, लगेच येऊ घरी. तर अं, मित्रांनो मी आता ऑर्डरच घेत होतो आणि आपल्याच एरियामध्ये तर भाई, हां हां ओम भाई भेटला आपल्याला इथं. <laughs> चल आता तिकडे जायचं, तिकडे जायचं आता. चल तर आता बघू कुठपर्यंत आहे, आपल्या नाक्यापर्यंत जायचं आहे, असेल तो पण आपल्यासोबत. तर अं, मित्रांनो आता चाललंय घरी, आता बघूयात. केतन वगैरे तर काय कोण आले नाहीत अजून, बघू काय करते. जेवतो मस्त आता. बेकार गरम होतं लय बेकार एकदम. वापस बोल, वापस बोल.
हॅलो गाईस, आता हा टीव्ही बघतोय आणि आता ही घरटी बसली आहे आणि ती जम अन्ना जवळ गेलते.
कुठं? G T R. ओके चल वरती चल
चल ये.
चल.
अरे ए, पटली.
Hello guys.
हाय.
हॅलो.
अरे खरंच चालू आहे की काय?
हा मग <laughs> अरे मग चालू आहे.
खरं सांग ना.
रिव बोल बोल.
रिव बोल बोल, अभी ये खाना खाने आया है, बोल.
नाही मराठीत बोल.
बोल. हा जेवायला आला आता, बोल ना.
काय टिफिन संपला येत.
अरे आज टिफिन नाही खायला दिला ना तिला.
किती वाजता आली ती?
अकरा.
कुठे गेली शिव?
दीदी हाय कर.
इथे ना.
बोल ना, तू कशी बोलतेस फॉलो करा आणि आज- अजून काय करा?
आता पुढं तर ये.
इथे येऊन बोल ना.
किती नाटकं करतेस रेव.
इथे इथे.
तिला आण इकडं, वडत घेऊन ये. रेव घे, आण तिला इकडं, आण तिला इकडं, <laughs> आण पुढं.
मग तू अरे बोल ना, ते चालू आहे, बोल बोल ना.
ये ना इथं ये ना.
चॅनलला काय बोलतेस? चॅनलला काय करा बोलते?
सबस्क्राईब,
<laughs> तू बोल, तू बोल.
आणि काय करा?
लाईक करा,
लाईक करा आणि काय करा?
शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा.
मम्मी फाडून दे ग,
हा?
धर धर, तिला पकड, तिला पकड, पकड तिला, पकड.
फाडून दे दे ग मम्मी.
हा इकडे घेऊन ये, घेऊन ये इकडे तिला, इकडे.
नाही हो, कामाचा नाही, कामाचा नाही.
मी बघ
ताटात नेशील. भांडी
उचलून उचलून आणते.
हा कामाचं नाही का? आली की
आणि सोड भांडी आणशील.
आली. सोड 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 आता, सोड सोड. इथे
जा ना बघ काय बोलतोय,
काय नाही ना.
बोल.
बोल ना. मग तर तुला येणार आहे परवा सोडायला स्कूलला.
परवा रविवारी ना.
हे बघ मी काढलं.
तर मित्रांनो आताच मस्त झोपून उठलोय, मस्त झोपलो दोन तास, तर बरं वाटतंय आता. जेवलो वगैरे आलो, झोपलो मस्त, बरं वाटतंय. तर आता बघूयात, आता चालू आहे ऑफिसला, सव्वा चार झालेत. बाहेर पाऊस पडतोय म्हणून थांबलोय, भिजायला होतं पावसातून कंटाळा पण येतो. पण आता बघू, जायला तर पाहिजे, बघू आता जाऊ. आणि केतन वगैरे तर काय कोण आले नव्हते, मस्त झोपलो. आता बघू तो येईलच सहा वाजता, तेव्हा बघूच कुठं काय आला. दुपारी येणार होता तो, पण नाही आला. आता पाऊस पाऊस गेला तर बरं होईल, पावसासाठी थांबलोय. तर मित्रांनो आता चाललोय घरी आणि बाहेर पाऊस पडतोय, तर त्यामुळे ब्लॉग काही केला नाही. मला झाले ऑफिसमधून यायला लेट, तर मला सहाचा क्लासला पण जायचं होतं, तर तिकडे पण लेट झालं, पण गेलो आलो डायरेक्ट आता तिथून घरी झाले. आता बघू अंघोळ वगैरे करतो, जरा फ्रेश होतो, मग जाऊ ऑफिसमध्ये बघू. आज दिवसभर कोणच नाही आलं, राहुल हे पण कुठे गेलेत काय माहिती, बघू आता. आता झोपून जाऊ मस्त पैकी, बघू काहीतरी करू, थोडंसं फ्रेश होऊ आधी. तर मित्रांनो आताच मस्तपैकी जेवण वगैरे आलेलो आणि मस्त झोपलेलो एवढा टाईम. तर आता बघूया. आणि आता माहीत नव्हतं हा बाई इथं ऑफिसमध्ये, पण का आता झोपलेलो मस्त. आता जेवण आलोय, सव्वा सहा झाले आणि आता इथं आमची प्लॅनिंग चालू आहे कुठंतरी फिरायला जायचं. तर आता बघू काय होतं फिरायचा प्लॅन, कारण की सगळे आता बोलतायत जायचं जायचं, पण नंतरला कॅन्सल पण करू शकता. आपल्याला काय, आपण फिक्सच आहे. तर बघूया आता काय पुढं होतं. आणि शेवटपर्यंत केतन गुडपी आलाच नाही इथं, त्याला आता उद्या बघायला पाहिजे. उद्या त्याला रिमांडमध्ये घेऊ मस्त. तर आता बघूयात, आजचा ब्लॉग अजून एंड करायला टाईम आहे भरपूर, पण इथं पण आता बघू किती वाजेपर्यंत बसायचं, कारण की भरपूर झोपले भरपूर. काय राहुल भाई?
काय कंटाळा येतो रे आता पावसात भिजून.
हम्म.
इकडे बघा वल्ला.
पावसातून तर भयानक भयानक कंटाळा येतो, लय भयानक कंटाळा येतो, जावंसं वाटत नाही कुठं. आता पण भिजतोय गलीतून येताना. आता भाई कसला भाई भारी पलतो गलीतून.
आवडत नाही रे बाहेर पावसात जायला.
हा. आता बघू.
पण पोरी दिसले तर आवडत.
हा.
पोरी दिसल्यावर आम्ही जातो बाहेर.
पोरी. तर मित्रांनो, आता चाललोय घरी आणि वापस गल्लीतून भिजलोय तिकडून येताना, म्हणून कंटाळा येतो जायला. तर आता बघूयात, झोपतो, व्हिडिओ एडिट वगैरे करतो आणि झोपून जातो. भेटू डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साई.